हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भावा बहिणींनो, लय उशीर झाला. काल बी नाही व्हिडिओ काढला, आज बी जरा उशीरच झाला. अपूर्वाचा चाललाय अभ्यास. शिवण्या गेली आज शाळेत. आजपासून शिवण्याची शाळा भरली. तुमची का भरायची शाळा? यांची उद्याच्याला भरायची या. अपूर्वाची उद्याच्याला शाळा भरायची. उद्या ही बी जाईल शाळेत. आज आहे सुट्टी तुमच्या दाजीला, दाजी घरीच. माझं चाललं होतं काम भावा बहिणीनं, झंपार कापायचं. ठीक आहे, झंपार कापलं, कापल्यात आता झंपर. आणि जेवण केलं आत्ताच. हो का, दाजीचं चाललंय काम. आज दाजी घरीच आहे, पण दाजी घरी असलं तरी दाजीच्या माग काम असतंय. दाजीला काय, दाजीच्या जीवाला काय सुट्टी नाही भावा बहिणीनं. चला आता जम्पर बी शिवायच्यात मला. म्हणलं घडीभर आहे ना. आता तिथंच गेली असती बसायला. नवऱ्याला म्हणत होती 4 वाजता दळण करती करू, पण नवरा कुठं ऐकतं का? त्यांना बसू वाटत नाही भाऊ बहिणीनं. सावलीला घेऊ काय, घेऊ लागू का चटई इथं? सावलीला चटा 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 चटकाय लागलंय तिथं. बघा बसती जरा भाऊ बहिणीनं. झंपर कापले, खाली वाकून काम केलं ना काय होतं, जरा मानकुटीचा प्रॉब्लेम होतो. आता झंपर मग शिवायच्यात आहे, पण थोडस स्टॉप घेते. आता जेवण केलंय, जेवल्या जेवल्या जरा ढेंबाळ्यावानी होतं, बिडूक फुगल्यावानी, बेड काय सापाने बिंडकुळी गिळल्यावानी, उगाच आजगरावानी होतं. असं एका जाग्यावर लुळू वाटतं जेवण केल्यावर, काय असेल ते असो. हा, म्हणजे असं हालचाल करा येत नाही व जास्त, बाकी दुसरं काय नाही. हो का, दाजी बसलं पटांगणात आहे का? दाजीनं केलेलं गेट कस काय आहे बघा गेट. हे नादखुळा. दाजी म्हणताय आजचा दिवस काय असाच जातोय का काय? म्हणजे कसा वा म्हणला तुम्ही मगाशी? फेल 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 जातोय काय? दिवस कुठे फेल जात असतो का भावा बहिणीनो? हा, कोण सांगणार तुमच्या दाजीला? आता दुपार तिसरा पार तर झाली. हा, आता घडीभरान दाजी दळण घेऊन नीट नीट केलेलं दळण जर टाकाय गेलं तर 4 वाजतेल्या, दळून घेऊन येऊस तर 5-6 वाजतेल्या. 6 वाजलं की तुम्हाला सांगते झाला जेवायचा टाइम. 7-8 वाजता जेवायचं की जेवण झालं की झालं झोपला दाजी. उद्या सकाळ उठलं की निघाला कामाच्या तयारीनं. हा, दाजी म्हणतोय फेल गेला काय दिवस? फेल नाही गेलेला, फेल नाही जात दिवस. आता दाजीचं म्हणणं कसं होतं, आज तालुक्याला जावं असंच होतं ना. तालुक्याला फिलुक्याला जायचा होता काय विचार? काय नाही ना तालुक्याला. जेवायच्या आधी जम्पर कापून घेतलं, म्हणलं परत हलायला जरा त्रास होईल असं हालचाल करायला. आता दिवाळी झाली भावा बहिणीनं, दिवाळी आली बी, दिवाळी गेली बी, बराबर का नाही? दिवाळी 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 केली, आली दिवाळी, गेली दिवाळी. आता मी काय करते, ही ठेवती उचलून. मला झंपर बी शिवायची ती या, पण आता काय झंपर आताच नाही मी शिवत. आता बऱ्याच बहिणींचं म्हणणं आहे की पुन्हा ताई झंपर कापताना ही व्हिडिओ टाका, पण काय नाही टाकत मी कापताना ही व्हिडिओ. काय भाऊ बहिणीनं लय माया महाग वडवड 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 असते झंपर ही ती. ते व्हिडिओला लय टाइम जातो व, त्याला धरायला पाहिजे फोन ही व्यवस्थित, तवा कटिंगचं ह्याचं व्हिडिओ बनवायला जमत्यात. आता पुरी जाते ते शाळेत, दाजी जात कामाला. हो का? जरा बसती. दाजींना म्हणलंय तुमच्या या जरा उचित टीव्ही लावून बसते आता. हो का, लय वाढून बसून काय काम केलं ना की काय होतं, ही खांद आणि मान ठुस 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 ठस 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 करायला चालू होतं. मालिका लावते आता, जरा बघत बसती. अपूर्वा कुठे गेली गड्या? आता अपूर्वा अभ्यास करते ना, तिला आता उद्याच्याला शाळा भरल्यावर अभ्यास सगळा दाखवावा लागेल.
दाखवायचा नाही.
मग
सगळ्या प्रश्नपत्रिका गोळा करणार आहे तर 5 तारखेला. मग मी ना ह्यातलं आहे ना कोणत्या पण प्रश्नपत्रिका एका दिवशी देणार, फक्त सांगणार की ना पेपर देणार आहे म्हणून सोडवायला.
हा
मग ना 180 पैकी 160 मार्क पाडले ना, मग मार नाही, त्यापेक्षा एक जरी मार्क कमी पडला ना तरी एक लय जोरात छडी द्यायची.
हा
जेवढे मार्क कमी पडल्यात ना तेवढ्या छड्या.
अर्ध्यात थोडे राहिले सोडवायचे.
भारत
हे सोडव.
25वा का कितवा चालला होता गाडी.
आतून जितकी म्हणाला, बाहेरून तितकीच ब्राईट आणि ब्युटिफुल. नवीन glow and lovely glass bright niacinamide आणि हायलुरॉनिक सीरम, अल्फा लाईन स्पाइस सारखी ग्लास सारखी ब्राईट, ग्लास सारखी स्किन.
अपूर्वानीच केलता मस्त पैकी बेत वांग्याचं कालवण आणि पांढरा भात. ए नाद खोळा. आता जेवण केलं भाऊ बहिणीनं मी पोटभर.
नवीन glow and lovely glass bright आता 10 रुपयांच्या पॅकमध्ये उपलब्ध.
लिटिल स्टारचं टाइम टेबल आहे भारी, पण फोकस आणि स्ट्रेंथ शिवाय कशी होईल तयारी? त्याला द्या सेव्हन सीज. ह्यामध्ये आहे आईसलँडचं प्युअर ओमेगा 3, जे ब्रेन हेल्थ, बोन हेल्थ आणि इम्युनिटी मेंटेन करण्यासाठी मदत करतं.
स्टार आहे, ओमेगा स्टार आहे. सेवन सीज ने बना omega star.
Bharat Ratna doctor Bhimrao Ambedkar को कोटि कोटि नमन। ये कार्यक्रम डॉक्टर भीमराव अंबेडकर के जीवन पर आधारित है, जहां भारत की जनता के प्रति उनके योगदानों को पूरी सजगता से चित्रित और रेखांकित करने का प्रयास है। कार्यक्रम में दिखाई गई घटनाएं लंब प्रदेश पुस्तकों से ली गई हैं।
दाजी आलं.
इस कार्यक्रम के जरिए चैनल की ओर से एक विश्वसनीय, सजग और सकारात्मक प्रयास है कि डॉक्टर बाबा साहेब भीमराव अंबेडकर के जीवन की संघर्ष यात्रा एवं गौरव गाथा पूरे आदर के साथ घर घर पहुंचे और उनके योगदानों से सभी संपूर्णता में परिचित और आह्लादित हों।
एक केलं दळण नीट आम्ही दोघांनी मगाशी. मग आता झंपर कापत होती मी, मग दाजीनं गेलं आणि दाजीनं ती दळण नीट केलं दुसरं.
कि आज तक आपने कभी नहीं कहा कि मुझे
बाजरीचं दळण मग दाजीनं नीट केलं तुमच्या.
मैं थक गया हूँ, सोना है.
आणि मी गव्हाचं आम्ही दोघांनी केलं. आणि आता झंपर शिवायच्यामुळं मला जास्त वेळ वाकून नाही जमणार तिथं काम.
क्या हुआ?
वाकून काम केलं की मग त्रास होईल, झंपर राहील त्याला माझं शिवायचं.
और उन्होंने मुझे मिठाई भी खिलाई और मुझे बहुत अच्छा लगा.
तर चला भाऊ बहिणींनो,
अरे, रो क्यों रहा है बेटा? क्या हुआ?
चाललंय अपूर्वाचं.
आई, मैं झूठ बोल रहा था. क्या हुआ, बताओ क्या हुआ?
सच तो यह है अम्मा कि
जरा उलचा का आराम करते आणि जम्पर शिवाय चालू करते.
अखबार के मालिक ने आज मुझे कुर्सी से उतार दिया, मेरी बेइज्जती की
मालिक है हम, जैसा मन करेगा वैसा हम करेंगे.
और मुझे उस कुर्सी को आग लगाने के लिए कहा.
तर चला भाऊ बहिणींनो,
इस कुर्सी को उठाओ और बाहर ले चलो.
बाय बाय करते सगळ्यांना आता.
अब वो मिट्टी का तेल उठा.